गणेशोत्सवात काही देखावे हे लक्षवेधी ठरत असतात. असाच रत्नागिरी तालुक्यातील नाचणे येथील ओम साई मित्रमंडळाने तयार केलेला गोसंवर्धनाचा देखावा देखील असाच लक्षवेधी ठरतोय. या देखाव्याच्या माध्यमातून गायीचं महत्त्व सांगण्यात आलंय आणि विशेष म्हणजे हा देखावा पूर्णतः इको फ्रेंडली देखावा आहे. यामध्ये कुठेही प्लास्टिकचा वापर करण्यात आलेला नाहीये. तसेच या मंडळाने प्रतिष्ठापना केलेली मूर्ती ही शाडू मातीची आहे. याचाच आढावा घेत मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकरांनी. आपण पाहूयात.
कोकणातला गणेशोत्सव हा वेगवेगळ्या वैशिष्ट्यांसाठी ओळखला जातो आणि या गणेशोत्सवात आपल्याला पाहायला मिळते ती घरोघरी असेल किंवा वेगवेगळ्या मंडळांच्या ठिकाणी पाहायला मिळते ती आरास आणि देखावे. या देखाव्यांच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात येतो. आपण सध्या आहोत ते रत्नागिरी तालुक्यातील नाचणे या ठिकाणच्या ओम साई मित्रमंडळाच्या ठिकाणी आहोत आणि या ओम साई मित्रमंडळाच्या ठिकाणी गोसंवर्धनाचा देखावा साकारण्यात आलेला आहे आणि यासाठी जे त्यांनी साहित्य वापरलेलं आहे, इथलं खेडेगाव असेल किंवा गायी असतील किंवा इतर जे माणसं त्यांनी दाखवलेले आहेत आणि त्यासाठी हे बनवण्यासाठी त्यांनी जे साहित्य वापरलेले आहे ते पूर्णतः इको फ्रेंडली आहे. कागद असेल, पुट्टा असेल किंवा प्लायवूड असेल यापासून त्यांनी हे पूर्णतः गायी असतील किंवा इथली माणसं दाखवलेली आहेत आणि एक खेडेगाव या ठिकाणी उभारलेलं आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हे खेडं या ठिकाणी उभारलेलं आहे आणि गोसंवर्धनाचा संदेश दिलेला आहे. आपल्यासोबत या मंडळाचे पदाधिकारी आहेत. गौरांगजी, काय सांगाल, कारण गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही एक वेगळा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असता, या वर्षीच्या या कल्पनेसंदर्भात नेमकं काय सांगाल?
जरूर. दरवर्षी आमच्या मंडळाचा असा प्रयत्न असतो की काहीतरी वेगळेपणा आपल्या देखाव्यामध्ये असला पाहिजे. त्यामुळे यावर्षी आम्ही असं केलं आहे की गोसंवर्धन असा विषय आम्ही यावर्षी घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये इको फ्रेंडली पूर्ण गणेशोत्सव करण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये गायींचं काय महत्त्व आहे, गायीच्या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला कशाप्रकारे फायदा होतो ते दाखवण्यासाठी त्याचं प्रबोधन समाजामध्ये व्हायला पाहिजे. गाईच्या शेणाचा कसा वापर आहे, गाईच्या मलमूत्राचा काय वापर केला जातो हे लोकांपर्यंत कळावं आणि एक चांगलं प्रबोधन समाजामध्ये व्हावं हा प्रयत्न मंडळाचा आहे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे आमची मूर्तीसुद्धा पूर्ण शाडूची असते, कधीच आपण प्लॅस्टर पॅरिसची मूर्ती आमच्याकडे नसते आणि ठराविक उंची आहे गणपतीची, उगाचच कोणतरी मोठी मूर्ती करायची असाही आमचा प्रयत्न नसतो आणि असा एक वेगळा प्रयत्न आम्ही यावर्षी या देखाव्यामार्फत केलेला आहे.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर या मंडळाने एक वेगळा प्रयत्न या देखाव्याच्या माध्यमातून करत सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.